लोचनी त्या पांडुरंगाचं रूप. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई पांडुरंगाच्या दरबारात गेले. ज्ञानोबा रायांनी पांडुरंगाचं रूप बघितलं. विटेवरी उभा तो पांडुरंग परमात्मा बघितल्याच्या नंतर, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. त्या पांडुरंगाची वीट पुंडलिकानं आई वडिलांची भक्ती करता करता प्रत्यक्ष वैकुंठातून पांडुरंग परमात्मा त्या पुंडलिकाच्या भक्तीसाठी, भक्तीच्या जोरावर पुंडलिकाच्या भेटीसाठी पंढरीच्या वाळवंटात आला आणि ती वीट भिरकावलेली. त्या विटेचं महत्व काय माहिती आहे मंडळी? तुम्ही ज्ञानी आहात. जी पांडुरंगाच्या पायाखाली वीट आहे, त्या विटेला सहा बाजू आहे, खाली वर आणि चार आजूबाजूला. ते सहा वीट, सहा बाजू म्हणजे ते सहा विकार, षड विकार, काम, क्रोध, मोह, मद, मद, दंभ, चिंता, हे षड विकार त्या पांडुरंगाने पायाखाली दाबून ठेवलेले आहेत. आणि ती वीट पडती तर इंद्र आणि चंद्र हे अहिल्याला भ्रष्ट करण्यासाठी, पतिव्रता अहिल्या, तिला भ्रष्ट करण्यासाठी निघाले होते. आणि जेव्हा गौतम ऋषी, म्हणजे अहिल्याचा पती गौतम ऋषीने बघितलं, तेव्हा इंद्राला आणि चंद्राला शाप दिला. चंद्राला असा शाप दिला की तू 15 दिवस काळा होशील, 15 दिवस उजळत जाशील. आणि इंद्राला असा शाप दिला की तुझ्या अंगावरती कुष्ठरोगाप्रमाणे पुरळ उठेल. आणि इंद्र म्हणजे देवांचा राजा हो, पण शेवटी त्यांनी कित्येक स्नान केली, कित्येक व्रत वैकल्य केले, परंतु अंगावरची पुरळ काही कमी व्हायला मागत नाही. शेवटी शंभू महादेवाची उपासना केली आणि जेव्हा शंभू महादेव प्रसन्न झाले, तेव्हा शंभू महादेवानी इंद्राला लोहदंड दिला आणि सांगितलं की तू सप्त पाताळ नको, वैकुंठ नको, पाताळात जाऊ नको, फक्त पृथ्वी तलावरची तीर्थयात्रा फिर आणि ज्या पात्रामध्ये लोहदंड तरंगेल तिथे समजायचं तुझ्या अंगावरची सगळा तुझा उद्धार होणार. आणि अख्खा भारत, अख्खा वैकुंठ, अख्खा पृथ्वी पालथी घातली, परंतु त्याला कुठे त्याचा लोहदंड, जिकडे ज्या नदीमध्ये लोहदंड टाकायचा, ज्या समुद्रामध्ये लोहदंड टाकायचा, तो लोहदंड मंडळी बुडायचा. पण जेव्हा चंद्रभागेमध्ये त्या वाळवंटाच्या तीरावरती आला आणि लोहदंड त्या चंद्रभागेच्या भीमेच्या काठामध्ये टाकला, लोहदंड बुडाला आणि तिथे प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा प्रसन्न झाले. पांडुरंगाने इंद्राच्या डोक्यावरून हात फिरवल्याबरोबर जेवढी त्या पुरळ होती, जेवढा कुष्ठरोगी होता, तो शुद्ध झाला. आणि तेव्हा इंद्राने वर मागितलं की परमेश्वरा, माझा उद्धार झालाय, पण या वाळवंटामध्ये माझी अशी काय आठवण राहिली पाहिजे. तेव्हा पांडुरंगानं त्याला विटेची भूमिका दिली आणि ज्या पांडुरंगाच्या पायाखालची जी वीट आहे ती म्हणजे इंद्राची असलेली तपश्चर्या आहे. त्या पांडुरंग